छत्रपती शिवाजी महाराजांचा शेवट करायचा या उद्देशाने अफजल खान साधारणतः सात सप्टेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी विजापूरहून निघाला. अफजल खान जाणून होता की छत्रपती शिवाजी महाराज हे स्वधर्माभिमानी आहेत आणि त्यांना जर नमवायचं असेल तर सुरुवात त्यांच्या धर्मापासून करावी लागेल. म्हणून अफजल खानाने पहिला वार केला तो छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी असणाऱ्या तुळजापूरच्या तुळजाभवानीवर. सप्टेंबरच्या या दिवसात अफजल खानाने तुळजापूरच्या Bhavani मंदिरावर धाड घातली आणि मंदिराचा विध्वंस केला. Bhavani मातेची मूर्ती फोडली आणि तिच्या मंदिरासमोर गाय मारली. अफजल खानाला आता वाटलं, आपण मूर्ती फोडली, मंदिर उद्ध्वस्त केलं, पण तरीही हिंदू देवी देवता आपलं काहीच वाकडं करू शकले नाही. त्याचा आत्मविश्वास पाक आकाशाला जाऊन टेकला. पण असं म्हणतात, याच वेळी तुळजापूरच्या मंदिरातून निघून तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीत जाऊन बसली आणि त्याच तलवारीने छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजल खानाचा वध केला. आता तुमच्या मनाला प्रश्न पडला असेल की तुळजापूरच्या तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का बरा दिला जातो? ते देण्यामागे तुळजाभवानीने महाराजांच्या तलवारीत घुसून अफजल खानाचा जो शेवट केला त्यासाठी की काही दुसरंच कारण आहे? आणि मुळात तुळजाभवानी ही तुळजापूरला आली कशी आणि तुळजाभवानीचे नाव तुळजा कसं पडलं? या सगळ्याची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुळजाभवानीचे मंदिर हे महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात समुद्रसपाटीपासून साधारण सव्वीसशे फूट उंचीवर असलेल्या यमुनाचल नावाच्या डोंगरावर वसलेले आहे. तुळजापूरचे पूर्वीचे नाव चिंचपूर असे होते. म्हणजे देवी यायच्या अगोदर त्याचे नाव चिंचपूर असे होते. आता पहिल्यांदा आपण हे बघूया की तुळजाभवानी तुळजापूरमध्ये आली कशी. प्राचीन काळात कर्दम ऋषी नावाचे एक महान तपस्वी या गावामध्ये राहत होते. कर्दम ऋषींना अनुभूती नावाची एक सुंदर आणि सुशील अशी पत्नी होती आणि त्यांना एक पुत्र देखील होता. पण पुत्र लहान असतानाच कर्दम ऋषी यांचे निधन झाले आणि पत्नी अनुभूती एकटी पडली. आपल्या लहान मुलाला घेऊन आयुष्य काढत असताना कुकुर नावाच्या एका राक्षसाची नजर अनुभूतीवर पडली आणि त्याने तपश्चर्या करत असलेल्या अनुभूतीला स्पर्श केला. त्याच्यापासून आपलं संरक्षण करायच्या उद्देशाने घाबरलेल्या अनुभूतीने आदिमायेचा धावा केला आणि विनंती केली की मला आत्ताच्या आत्ता या राक्षसापासून वाचव. त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी आदिमाता भवानीचे रूप घेऊन अतिशय त्वरित समोर येऊन उभी राहिली. कुकुर दैत्याने देखील महिषासुराचे रूप घेतले. महिषासुराकडे प्रचंड ताकद होती, शक्ती होती, पण Bhavani मातेसमोर त्याचे थोडीच काही चालणार होते. Bhavani देवीने आपल्या हातात असलेल्या त्रिशूलाचा वापर करून महिषासुराचे मुंडकं धडावेगळं केलं आणि अनुभूतीला वाचवलं. अतिशय त्वरित Bhavani देवी तिथे प्रकट झाली, म्हणून Bhavani देवीला त्वरित Bhavani असं नाव पडलं. त्वरित भवानीचं पुढं तुळजा Bhavani, तुळजा Bhavani असे बोध होत गेले आणि आपण तिला आज तुळजा Bhavani असे म्हणतो.
काही लोक म्हणतात की तुळजाभवानीला जो मांसाहाराचा नैवेद्य दिला जातो तो तुळजाभवानीच्या आशीर्वादाने अफजल खानाचा वध झाला त्यामुळे, तर काही लोक महिषासुराच्या नावाने तो दिला जातो असे म्हणतात. पण प्रत्यक्षात खरी गोष्ट काय आहे ते आपण आज बघूया. तुळजाभवानीचं मंदिर किंवा या मंदिराच्या आसपास असलेला परिसर हा साधारण एक हजार वर्षापूर्वींचा आहे असे म्हटलं जातं. तुळजाभवानी देवीच्या बाबतीत काही प्रथा परंपरा पाळल्या जातात. जसं की तुळजाभवानीला जो नैवेद्य येतो तो दिवसभरात तीन प्रकारचा येतो. तुळजाभवानीला एक नैवेद्य निजामाचा दिवाण असलेला चंदूलाल याच्या घराण्याकडून येतो. एक नैवेद्य नवरात्रीच्या काळात कोल्हापूरच्या अंबाबाईकडून येतो, जो दूध खिरीचा नैवेद्य असतो. याशिवाय तुळजाभवानीला रोजच्या रोज एक मांसाहाराचा नैवेद्य देखील दाखवला जातो. या नैवेद्याची परंपरा देखील मंदिर जेव्हापासून आहे तेव्हापासूनची आहे. महाराजांनी अफजल खानाचा वध केला त्याच्याशी याचा डायरेक्ट संबंध जोडता येत नाही. याशिवाय इथले काही लोक व मंदिराचे पुजारी म्हणतात की देवीला मांसाहाराचा जो नैवेद्य दाखवला जातो तो तुळजाभवानीच्या पायात असलेल्या महिषासुरासाठी दाखवला जातो, कारण महिषासुराने तुळजाभवानीकडे त्याचा मृत्यू होत असताना दोन मागण्या केल्या होत्या. तुझ्या पायी मृत्यू येऊन मी पावन झालो, पण माझं नाव जगामध्ये राहावं म्हणून तुझ्या नावाशी माझ्या नावाचा उल्लेख केला जावा आणि मला रोजच्या रोज मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. आणि देवीने त्याची ही इच्छा पूर्ण केली होती असं सांगितलं जातं. पण ही गोष्ट देखील शंभर टक्के खरी आहे असे मानता येत नाही. काही लोक असेही म्हणतात की भारतात शाक्त पंथाची एक परंपरा आहे. तुळजापूरचं मंदिर हे भारतातील एक्कावन्न शक्तिपीठांच्या पैकी एक आहे आणि भारतातील अनेक शक्तिपीठांमध्ये देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. जसं की कामाख्या मंदिर गुवाहाटी, कालिका मंदिर दिल्ली, महाकाली मंदिर उज्जैन अशी अनेक मंदिरे शक्तिपीठाची आहेत जिथे देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. शाक्त पंथांमध्ये देवीला शक्तीचा स्रोत मानला जातो. त्यामुळे तुळजापूरच्या तुळजाभवानीला देखील जो मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो तो शाक्तपंथीय परंपरेने देखील असू शकतो, कारण ही प्रथा अत्यंत जुनी आहे, जेव्हापासून हे मंदिर आहे तेव्हापासून. किंवा मग mahishaasur मर्दिनी या तिच्या रूपामुळे महिषासुराला दिला जात असेल अशी आख्यायिका देखील सांगितली जाते. तुळजाभवानीचा हा इतिहास आणि तिच्या नैवेद्याविषयीची माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.